तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भूवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझ्या हाती. रामकृष्ण हरी. या 12व्या अभंगामध्ये माऊलींनी भाव कसा आवश्यक आहे हे सांगितलं. आपण सगळं बघितलं की सगळे तीर्थ, व्रत, वैकल्य, नियमित जाणे, वारी, वारंवारच्या तीर्थस्थळावरच्या जाणे, या सगळ्या गोष्टी वायाची उपाधी करिसी जना हे कळेल. म्हणजे कधी होईल, विनाकारण कधी होतील? एकमेव मनात भाव नसेल, भावे विनभक्ती असेल तर ही भक्ती उगाच्या उगाच झालेल्या उपाधी ठरतील आणि या उपाधीनी अहंकार येतो. मग देव भावबळे आकळे हे सुद्धा कळलं. भावाचं बळ मध्ये असेल तर तो कळतो, बाकीच्या वेळी कळत नाही. उदाहरण माऊलीने दिलंय, करतरी आवळे जैसा हरी. करतळावर ठेवलेल्या आवळ्यासारखा हरी आहे, तो सर्व बाजूनी मनात भाव असेल तर दिसू शकतो आणि त्याला बंधनातही ठेवता येतं. माऊली पुढचा दृष्टांत देतात, पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. जमिनीवर पडलेल्या पाऱ्याला गोळा करणं त्याला ओंजळीत घेणं खूप अवघड असतं, ते जमत नाही. तसा ईश्वर अन्य कोणत्या मार्गाने सापडत नाही. त्याला मिळवायचं असेल तर भाव हा एकमेव मार्ग आहे जो भक्तीमध्ये असला पाहिजे. आणि मग शेवटच्या दोन ओळीमध्ये माऊली हा भाव नेमका काय आहे, त्याचा मार्ग कोणता आहे ते सांगतात. आणि माऊली स्वतः सांगत नाहीयेत, ते आपल्या गुरुचा दाखला देऊन सांगतात. गुरुचा दाखला देऊन त्या ओळी काय आहेत? ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती. निवृत्ती निर्गुणानी हे ज्ञान माझ्या हाती दिलेलं आहे. मग निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवाला नेमकं कोणतं ज्ञान दिलं जरा समजून घेतलं पाहिजे. कोणतं ज्ञान दिलं? ते ज्ञान होतं नाम, ध्यान आणि ज्ञान. नाम, ध्यान आणि ज्ञान.
नामाने काय होतं? तुम्ही म्हणाल हे तीन का बरं, नाम, ध्यान आणि ज्ञान असं का बरं? तर नामाने चित्त शुद्ध होते आणि पापाचा दोष जातो. ऐकले ना आपण या अभंगात सुद्धा, हरिपाठाच्या अभंगात सुद्धा, नामदेवांचे अभंग सुद्धा असेच आहेत. नामदेव म्हणे नामाग्नीचे पोटी नाना पापे कोटी दग्ध होती. ऐकलंय? माऊलींनी सांगितलंय, तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नाम केले जपता हरी. हे पण आपण ऐकलंय. नामामुळे चित्त शुद्ध होते, कारण एकदा का नाम शरीरात आलं की बाकी सगळे पाप निघून जातात. चांगल्यानी घडा भरला की वाईट बाहेर पडतं, हे साधं सूत्र. म्हणून निवृत्तीनाथांनी माऊलींना पहिल्यांदा नाम हे ज्ञान दिलं. त्यानंतर ध्यान सांगितलंय. ध्यानाने चित्त शुद्ध होते, नामाने ध्यानाने चित्त स्थिर होते. शुद्ध झालेलं चित्त स्थिर व्हायला लागतं. नुसतं शुद्ध करून जमत नाही, स्वच्छ करून जमत नाही, स्थिर करावं लागतं. आणि ते स्थिर केलं तरच भक्तीला अर्थ आहे. सारखी भटकती आत्मा, जेव्हा आपल्या आयुष्यात अशी भटकती आत्मा येते ना, तेव्हा ती मटकती आत्मा होते. म्हणजे आत्मा भटकत राहिलं की स्थिरता मिळत नाही, चंचलता असते. आणि चंचलतेचा हा दोष तुमच्या आत्म्याला स्थिर करू देत नाही, चित्ताला स्थिर करू देत नाही. नाम जेव्हा चित्त शुद्ध करतं तेव्हा ध्यान चित्ताला स्थिर करतं. ध्यान लावणं आवश्यक आहे. ध्यान लावल्याशिवाय चित्त स्थिर होत नाही. शुद्ध झालेलं चित्त ज्ञानाने स्थिर होतं आणि चंचलतेचा दोष जातो. मनाची जी हे करू का ते करू, ते करू का हे करू, केंद्रात जाऊ का राज्यात राहू, कुणाचं बघू, माझ्या पोराचं जास्त बरं झालं पाहिजे का पोरीचं जास्त बरं झालं पाहिजे, चंचलता, भटकती आत्मा. यांच्यासोबत नीट चालेल का त्यांच्यासोबत नीट चालेल, माझ्या पाप नाम नाही ना, नाम असेल तर चित्त शुद्ध होत असतं. हे चित्त शुद्ध झालेलं नाहीये, नामच नाहीये. ध्यान लावून स्थिर करण्याचा प्रयत्न केला की चंचलतेचा दोष कसा जाईल? शुद्धताच नाही, त्यामुळे चंचलता कायम बसलेली आहे, ते दूर होत नाही. चित्त शुद्ध होतं आणि चंचलतेचा दोष ध्यानामुळे जातो. जेव्हा नाम आणि ध्यान सुरू होईल तेव्हा ज्ञान मिळायला लागतं आणि ज्ञानामुळं चित्त चांगल्या गुणांनी भारित होते आणि अशा वेळी आवरणांचा दोष जातो. एकदा ज्ञान मिळालं विद्या विनयेन शोभते. विद्या खरीखुरी मिळाली, ज्ञान मिळालं की विद्येसोबत आलेला अहंकाराच्या आवरणाचा कवच निघून जातं, आवरण निघून जातं. मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे जे विचारात फिरतो ना आपण, ते निघत नाही, कळतं आपल्याला. बघा, अर्धवट ज्ञानी माणसं म्हणजे नामाच्या उच्चारणाशिवाय आणि ध्यानाशिवाय थोडीफार माहिती घेतलेली माणसं त्या माहितीला ज्ञान समजत असतात आणि अशा ज्ञानाच्या आधारावर 4-2 रुपये मिळाले की अहंकाराचा भाव येऊ लागतो आणि हा अहंकाराचा भाव लोकांना विचारत सुटतात, मी कोण आहे माहित आहे का, मी कोण आहे माहित आहे का, मी कोण आहे माहित आहे का. यांनाच कळलेलं नसतं मी कोण आहे ते, म्हणून लोकाला विचारत फिरत असतात, मी कोण आहे माहित आहे का, मी कोण आहे माहित आहे का म्हणून. माझा अपमान, मी कोण आहे, मला नाही म्हणताय, मी कोण आहे. ह्या आवरणाचा दोष गळून गेला पाहिजे, त्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. ज्ञानासोबत येतो तो विनय आणि हा विनयच तुम्हाला आयुष्यात चांगलं होण्याचा मार्ग दाखवत असतो. माऊली सांगतात, माझ्या गुरुनी मला हा नाम, ध्यान आणि ज्ञान नावाचा अत्यंत सुलभ, अत्यंत सोपा, बिनचूक, कुठेही चूक होणार नाही असा आणि खात्रीशीर उपाय सांगितला आहे. मला वाटतं सुलभ, बिनचूक, खात्रीशीर साधना याशिवाय दुसरी कुठली असणार नाही, याशिवाय दुसरी कोणतीच असणार नाही. हेच ज्ञान स्वामी विवेकानंदांनी जगाला सांगितलं. त्यांच्या आधी माऊलींनी सांगितलं, पण स्वामी विवेकानंदांनी पण सांगितलं. ते म्हणाले की अशी अमर्याद अदृश्य शक्ती तुमच्या पाठीशी कायम उभी असते, पण गरज असते ती शक्ती ओळखण्याची. आणि ती कशी ओळखावी? नामस्मरण, ध्यान या दोन गोष्टींनी तुम्हाला ज्ञान मिळतं आणि ती शक्ती तुमच्या समोर प्रकट स्वरूपात उभी राहते. हेच माऊलींनी सांगितलंय. श्रीकृष्णांजन एक वेळा डोळा घातले अढळ, तिमिर दुःख गेले तुटले भ्रांतीचे पटल, श्री गुरु निवृत्तीनाथे मार्गे दाखविला सुजवळ, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू दिनांचा कृपाळ. मार्ग कोणता? हा मार्ग आहे. एकदा का कृष्णांजन डोळ्यात घातलं की ते अढळ असतं आणि तिमिर, दुःख, वेदना, भ्रांती या सगळ्या निघून जातात. आणि हाच मार्ग मला निवृत्तीनाथांनी दाखवला आहे आणि हा निवृत्तीनाथांनी दाखवलेला मार्ग मला बाप रखुमादेवीवराच्या दिनांच्या कृपाळूच्या अधिक जवळ घेऊन जातो. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती. म्हणजे हेच ज्ञान दिलंय, नाम, ध्यान आणि ज्ञान. कशासहित? भावासहित. रामकृष्ण हरी.